जोपर्यंत ती जवळ आहे तोपर्यंत सांभाळून ठेवा तिला. जोपर्यंत जवळ आहे तोपर्यंत सांभाळून ठेवा तिला. ती हसते, ती भांडते, ती रडते, ती लढते, ती जपते, ती सहन करते, कारण ती तुझ्यावर जीवापाड प्रेम करते. डोळे बंद करून सुद्धा तुझ्यावर विश्वास ठेवते. तुझ्यासाठी ती रडते, तुझ्यासाठी ती रडते, तुझ्याजवळ मन मोकळं करते. तोपर्यंत ती ठीक आहे, तोपर्यंत ती ठीक आहे, तोपर्यंत ती तुझी आहे. पण ज्या दिवशी तिचं बोलणं थांबेल, तुझ्यासोबत व्यक्त होणं बंद होऊन जाईल, तुझ्याशी तासनतास भांडणारी ती मनातलं मनातच, मनाला लागणारं, मनातलं मनातच आणि मनाला लागणारं ही गोष्ट ती काहीच न सांगता निमूटपणे सहन करते. मला नाही माहीत, मला नाही फरक पडत असं म्हणून विषय टाळणारी ती मी ठीक आहे असं म्हणते. खरं तर आतून खूप त्रास होतो तिला, खरं तर आतून खूप त्रास होतो, आतून खूप जास्त तुटून गेलेली असते ती, पण ती कधीच दाखवणार नाही की तिला सुद्धा त्रास होतो. तिला न सांगता समजून घेत जा, तिला न सांगता समजून घेत जा, कारण गप्प राहणारी तीपेक्षा तिच्या त्या तिच्यातल्या लपलेल्या निरागसमधली ती जवळ असणं कधीही खूप चांगलं असतं. म्हणून जोपर्यंत ती जवळ आहे तोपर्यंत जपा तिला.